शुभ सकाळ. आज आहे शनिवार. तसं तर शनिवारी समर्थला सुट्टीच असते. 5च दिवस त्याची शाळा असते आणि शनिवार रविवार हॉलिडे सुट्टी असते. पण मागच्या वेळेस सुट्टी त्यांनी दिली होती, ते पहिलंच त्यांनी सांगितलं होतं की आम्ही 19 जुलैला ती सुट्टी भरून काढू आणि बरोबर त्यांनी मॅथचा पहिला पेपर 19 तारखेला ठेवला. आणि रात्री उशीरपर्यंत त्याचं मी रिव्हिजन घेत बसलेली आणि सकाळी उठून मग परत त्याला अगोदर विचारलं डब्याला काय पाहिजे भाजी, तर तो मटकी आणि मूग आणि मटकी मी काय केलं गावाकडं अर्धी दिली होती आणि जितकी काही शिल्लक होती ती आम्ही सगळं भेळ ते बनवून रस्सा भाजी तुम्ही पाहिलंच आहे, बनवून संपवली. माझ्या लक्षातच नाही त्याच्यासाठी थोडीशी काढून बाजूला ठेवायची, मुठभर जरी ठेवली असती तर त्याचा टिफिन आजचा झाला असता, पण माझ्या लक्षात नाहीच, त्यामुळं राहून गेलं. मग त्याला मग समजूत काढली, मटकीची डाळ देऊ का मसुरीची डाळ देऊ, तर तो मला मम्मी मसुरीची डाळ दे. मग मी इथं मसुरीची डाळ बनवायला लागली. तसं तर त्याला मटकीची डाळ पण आवडते, पण दोन्हीपैकी आ केलं आणि परत मला मसुरीची दे. मी मुद्दामून समर्थच्या डब्याच्या भाज्या हे लोखंडी तव्यामध्येच बनवते. लोखंडी तवा किंवा लोखंडी कढई आहे माझ्याकडं, त्यामध्ये बनवते. तर ते त्या मुलांसाठीच मी ही 2 भांडे घेतली होती छोटे असताना त्यांचा खाऊ बनवण्यासाठी. तर कांदा टोमॅटो टाकलं, कोथिंबीर टाकली, लसूण काही टाकला नाही आज, काही गडबड होती म्हणून फक्त कांद्यावर आणि टोमॅटोवर भागवलं. आणि छान अशी मसुरीची डाळ धुवून लाल कलरची आहे ती लोखंडी तव्यामध्ये बनवले आणि कोथिंबीर थोडीशी टाकली आणि छान असे डब्यासाठी सुकी मसुरीची डाळ तयार आहे. तर हे फक्त तेलामध्ये आणि टोमॅटोचं जे पाणी सुटतं ना कांद्याचं त्यातच शिजते, पण जास्तच निब्बर राहिली तर पोट दुखेल त्याचं, म्हणून थोडंसं पाणी टाकून मी छानच शिजवून घेतलेली आहे. बाय. जा पुढे. ग बसू तू ग बस. नाही, मी नाही ग बसणार.
बस.
नाही बसणार.
बस.
नाही बसणार ग बस. मला पप्पा म्हणलं नाही गबश, माझं पप्पा म्हणलं नाही मला गबश, तुझ्या पप्पा नाही म्हणलं मला गबश, आणि तू मला गबश म्हणतो. मी नाही गबसणार. नाही गप बस. का बरं गप? मला सांग, लाडू कोण आहे? कचऱ्याची गाडी आली आहे. कचरा नाही आपल्याकडं, आपण कचराच करत नाही. आपण गुड, मी गुड गर्ल आहे, तू गुड बॉय आहे, आपण कचराच करत नाही. कचरा आया. काय टाकू? कचरा टाकू. आपला कचराच नाही बाळा, बकेट नाही भरलं आपलं, नाहीच बकेटात कचराच नाही, आपण कचराच करत नाही. हा टाका. सांग ना, लाडू कोण आहे? आईचा लाडू कोण आहे? बरं, आईचा पेढा कोण आहे? हं?
बघा ना, लाडूने किती छान रोड बनवले ABCDची. तुटलं जोडा कसं तुटलं ग सोने? असे तुटले. हां, चला गाडी चालवा. तुट गाडी चालवा लाडू. गाडी तोलू नको ना, लोडले छान आलाय, मस्त मस्त. जोडा. आ कसं तू आले ग पिलू? तसं नाही चिडायचं. तूच तोडलं ना? आ good boy, good good boy. गाडी नाही सापडत. कुठं गेली तुमची गाडी? मग एक आहे ना? कुठं बालाची गाडी कुठं गायब झाली? गाडीची चावी काढला नव्हता का? बाई, गाडी डायरेक्ट पळाली. लाडूसोबत खेळून झाल्यानंतर मी आता आंघोळ करून आवरलेला आहे. आता मी बनवणार आहे शेवग्याच्या शेंगाची भाजी. खरं तर मी इथे रिअल आवाजमध्येच बोलले होते, पण शूट करताना माझ्या लक्षात आलं नाही. पण जेव्हा मी एडिटिंगला बसले तेव्हा माझ्या लक्षात आलं की आजूबाजूचा इतका गर्दा ऐकायला येते आणि त्यामध्ये टीव्हीचा आणि एका ठिकाणी जर मी सांगितलं ना मोठे मोठ्याने गाणे लावतात शेजारी, तर ते गाण्याचा आवाज येत होता. त्यामुळं मी इथं परत व्हॉइस ओव्हर करायला लागले, कारण आता मला तर काम करायचं आहे, पण शेजाऱ्यांना काय त्याचं, आपण आपलं काम आपल्या पद्धतीनं करत राहायचं आहे. आपण त्यांना जाऊन काही बोलू तरी शकत नाही ना, त्यामुळं मग माझं चालू आहे आपलं आपलं जसं असेल. आणि जास्त तर मी त्यांचे गाणे बंद असते तेव्हा शूट करते, गाणे चालू असताना टाळाटाळ करते आणि जर करावंच लागलं मला तर मग असं व्हॉइस ओव्हर करते. आता मी बनवत आहे मातीच्या भांड्यामध्ये शेवग्याची शेंग, जी की सम्राटला खूप आवडते. तर फोडणीमध्ये टाकलेला आहे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक, लसूण, जिरे, मोहरी. छान तळून घ्यायचं आहे. यामध्ये आता टाकायचं आहे काळं तिखट, थोडंसं लाल, हळद पावडर, धने पावडर, मीठ टाकायचं राहिले आणखीन चवीनुसार मीठ. आणि मी शिजवून घेतलेल्या आहेत शेंगा शेवग्याच्या, त्या ह्यामध्ये टाकायच्या.
थोडंसं बेसन पीठ टाकते, कारण की यामध्ये शेंगाचं कूट वापरलेलं नाही. आणि ही शेवग्या शेंगाची भाजी ना भातासोबत खूप छान लागते आणि ज्वारीच्या भाकरीसोबत पण, आणि आवडत असेल तर चपातीसोबत पण खायला येतं. तर चला दाखवते. शेवग्या शेंगाची भाजी तयार आहे. सकाळी डब्याला मसुरीची डाळ केली ती आणि इथं आहे लोणचं आणि भाकरी. काय करते दादा तू ट्रायपॉडला? लाडू तू काय करतो रे? आपला हे पहिला ट्रायपॉड आहे, माहिती आहे का तुला? कधीच आहे, तू 2 वर्षाचा होता तेव्हा घेतलेला आहे. आणखीन साथ देतोय हा ट्रायपॉड. पहिला ट्रायपॉड आहे आपला. लाडू ए तुटल. लाडूने आज रडून रडून दादाची पेंटी घातली आहे. त्याला खूप आवडते दादाचे सगळं घालायला कपडे. तुटल नाही तुटत. खूप सांभाळून ठेवले मी त्याला, माहिती आहे का? काही सुद्धा होऊ देत नाही. कुठे झाली तुमची गाडी मामा? आई बापरे, डिशक्याव. काय कुठं काय आहे? दादाला फेऱ्या नको मारू. आ ओ हो, टीव्ही फुट्टा. तसं कसं फुटा? बंद आहे ना? सगळ्यांना बाय करा, बाय करा, व्यवस्थित बाय करा. ओय कॅमेरामॅन आगे चलकर बडा युट्यूबर बनेगा. तुला समजतं बरं का अँगल शूट कसं करायचं? छोटा होता तेव्हापासून मी तुला शिकवले, त्यामुळं.